अशा पद्धतीनं बसणं उचित नाही आणि त्याचे दो पुरावे पण माझ्याकडे. तो वाईट झाला पहिला विषय. रवी आपले उदय सामंत साहेबांना पण दिलेली होती. उदय सामंत साहेबांनी अनिलराव एक सात दोन हजार तेवीसला आपले बावीस जूनचे पत्र मिळाले. पाटेगाव खंडाळा कर्जत अहमदनगर येथे औद्योगिक वसाहत जाहीर करण्यासंदर्भात पत्र विभागास प्राप्त झाले. तरी उपरोक्त नमूद विषयासंदर्भात येत्या पावसाळी अधिवेशनात सर्व संबंधितांसमवेत बैठकीचे आयोजन करून उचित निर्णय घेण्यात येईल. उपोषणात बसण्याकरता घेण्यात आलेला निर्णय मागे घेण्यात यावा. स्वतः मंत्री महोदय पत्र देतात, अजून अधिवेशन संपलेलं नाहीये, एकच आठवडा झालेला आहे, आत्ता दुसरा आठवडा सुरू झाला आहे. लोकप्रतिनिधींनी पण निवेदन दिल्यानंतर त्या एम I D सीचे चेअरमन आणि राज्याच्या उद्योगमंत्र्यांनी पत्र दिल्यानंतर त्याची गंभीरतेनं नोंद घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं बसणं उचित नाही आणि त्याचे दो पुरावे पण माझ्याकडे. तो वाईट झाला पहिला विषय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे रोहित पवार आणि अजित पवार यांच्या संदर्भातली. रोहित पवारांच्या आंदोलनावर अजित पवारांची टीका, म्हणाले अशा पद्धतीचं आंदोलनाला बसणं उचित नाही. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातील दुसऱ्या आठवड्यातील पहिल्याच दिवशी विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. आज सकाळीच Karjat Jamkhed M I D C प्रश्नी आमदार रोहित पवार यांनी विधिमंडळात आंदोलन सुरू केलं. मात्र या आंदोलनामुळे पवार विरुद्ध पवार असा सामना पुन्हा एकदा बघायला मिळाला. अशा प्रकारे आंदोलन करणं योग्य नसल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. विधिम विधिमंडळातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हातात फलक घेत आमदार रोहित पवार यांनी एम I D सीच्या मागणीसाठी सरकारचा निषेध केला. या एम I D सीला मंजुरी मिळावी म्हणून आमदार रोहित पवार गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत, मात्र अद्याप हा प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. या संदर्भात स्वतः उद्योगमंत्र्यांना पत्र दिलेलं असून अशा प्रकारे आंदोलन करणं योग्य नसल्याची प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिलेली आहे. Karjat Jamkhed M I D सीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पावसाळी अधिवेशनाच्या काळात बैठक घेण्यात येणार असल्याचं पत्र उद्योगमंत्र्यांनी संबंधित आमदाराला दिलेलं आहे. अधिवेशन सुरू होऊन अद्याप एकच आठवडा झाला आहे. उद्योगमंत्री बैठक घेणार असल्याचं पत्र दिलेलं असताना, अधिवेशन सुरू असताना अशा प्रकारचं आंदोलन त्यांनी करायला नको असं देखील अजित पवार यावेळेस म्हटलेले आहेत.